Geo Marathi, ते धडक ते धडक.
छत्रपति वीर शिवाजी महाराज ने इस समुद्री सामर्थ्य के दम पर ऐसी नौसेना का निर्माण किया, दुश्मनों की नींद उड़ाकर रख दी. लेकिन अब आज से छत्रपति शिवाजी महाराज से प्रेरित नौसेना का नया ध्वज समंदर और आसमान में लहराए.
देश मेरे देश मेरे मेरी जान है तू, देश मेरे देश मेरे मेरी जान है तू, देश मेरे देश मेरे मेरी शान है तू, देश मेरे देश मेरे मेरी शान है तू.
मिटाने से नहीं मिटते, डराने से नहीं डरते, वतन के नाम पे वतन के नाम पे हम सर कटाने से नहीं डरते, मिटाने से नहीं मिटते.
देश मेरे देश मेरे मेरी जान है तू, देश मेरे देश मेरे मेरी जान है तू, देश मेरे देश मेरे मेरी शान है तू, देश मेरे देश मेरे मेरी शान है तू.
देशाच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र झटणारे, आत्मनिर्भर भारताचे स्वप्न सत्यात उतरवणारे आणि गोरगरीब, शेतकरी, तरुण, महिला यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी सतत कार्यरत असलेले जागतिक पातळीवरील अद्वितीय व्यक्तिमत्व माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय ॲडव्होकेट स्वप्नील भैया पाटील, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी तासगाव तालुका आणि सर्व पदाधिकारी, तासगाव तालुका भारतीय जनता पार्टी. कवठे महांकाळ येथील डॉक्टरांच्या घरावर दरोडा टाकल्यानंतर महत्त्वपूर्ण माहिती समोर आली आहे. गुरुकृपा हॉस्पिटलचे डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरावरील दरोड्यात एक कोटी रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय. आयकर विभागाचे अधिकारी असल्याचे भासवून म्हेत्रे डॉक्टरांच्या घरावर चौघांनी दरोडा टाकला होता. या मोठ्या दरोड्यात तब्बल दीड किलो सोने आणि पंधरा लाखांची रोकड दरोडेखोरांनी लंपास केली आहे. कवठे महांकाळ येथील गुरुकृपा हॉस्पिटलचे डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरावर रविवारी मध्यरात्री घडलेल्या थरारक दरोड्याने संपूर्ण जिल्हा हादरून गेला. झुरेवाडी रस्त्यावर असणाऱ्या गुरुकृपा हॉस्पिटलच्या वरती असलेल्या म्हेत्रे यांच्या घरी तीन पुरुष आणि एक महिलेच्या टोळीने आयकर विभागाचा छापा असल्याचे भासवत डॉक्टर म्हेत्रे यांच्या घरावर दरोडा टाकण्यात आला. या दरोड्यात तब्बल एक कोटी वीस लाखांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केल्याचे समोर आले आहे.
त्यानुसार डॉक्टर म्हेत्रे यांच्या घरातून पंधरा लाख साठ हजारांच्या रोख रकमेसह चोपन्न लाख रुपये किमतीची शंभर ग्रॅम वजनाची नऊ अशी एकूण नऊशे ग्रॅम वजनाची सोन्याची बिस्किटे, तसेच बारा लाख साठ हजार रुपये किमतीच्या दोनशे दहा ग्रॅम वजनाच्या दहा सोन्याच्या बांगड्या, तसेच पाच लाख चाळीस हजार रुपये किमतीची नव्वद ग्रॅम वजनाची तीन सोन्याची नेकलेस, शिवाय एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीची प्रत्येकी पाच ग्रॅम वजनाची सोन्याची सहा मंगळसूत्र असा एकूण तीस ग्रॅम, तसेच तीन लाख रुपये किमतीची पाच ग्रॅम वजनाच्या दहा सोन्याच्या अंगठ्या, एकूण वजन पन्नास ग्रॅम, तसेच चार लाख पन्नास हजार रुपये किमतीच्या प्रत्येकी पंधरा ग्रॅम वजनाच्या पाच सोन्याच्या चेन, एकूण वजन पंच्याहत्तर ग्रॅम, तीस हजार रुपये किमतीचे प्रत्येकी एक ग्रॅम वजनाची पाच सोन्याची नाणी, दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या प्रत्येकी पाच ग्रॅम वजनाच्या आठ सोन्याच्या लेडीज ब्रेसलेट आणि साठ हजार रुपये किमतीची एकूण दहा ग्रॅम वजनाच्या तीन सोन्याच्या रिंग असा तब्बल एक कोटी वीस लाख रुपयांचा दरोडा टाकला आहे. या घटनेनंतर सांगली जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. फिल्मी स्टाईलने झालेल्या या दरोड्याचा पोलिसांनी देखील कसून तपास सुरू केला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.